नमस्कार, मी मधुरा कर्वे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचे स्वागत. मी प्रवीण दवणे लिखित सावर रे या पुस्तकातील सुट्टीचा अर्थ ही कथा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ती कथा तुम्हाला आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही तुम्हाला कथा कशी वाटली ते पण कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी कथा वाचनाला सुरुवात करते. कथेचं नाव आहे सुट्टीचा अर्थ, प्रवीण दवणे लिखित. चिन्मय आज भलत्याच मूडमध्ये होता. चक्क आकाशी टी शर्ट आणि जीन्सची पॅन्ट घालून मस्त शीळ घालत जाताना ग्रीन रोडवर मला भेटला. सारी रंगात आलेली दिसतीये. एवढूसा अवघा 14-14.5 वर्षाचा, पण आज चांगला 17 वर्षाचा वाटत होता. मला बघताच त्यानं शीळ एकदम थांबवली आणि आपण च्युंगम खात नाही आहोत हे देखील दाखवण्याचा प्रयत्न केला. मला मोठी गंमत वाटली. आपल्याला बघताच ही बिनधास्त बोक्यासारखी मुलं अशी बिचकून का असतात, सावरतात आणि आपल्या मागे दबा धरून बसलेली असतात. उगाचच आपल्या प्रौढपणाचं अस्वस्थता येते. चिन्मय माझा एक छान दोस्त आहे. या दोस्तीचं रहस्य एकच, मी कधीही त्याला झाला का अभ्यास बिभ्यास असले प्रश्न विचारत नाही. उलट लगानची कॅसेट देशील का म्हणून मैत्रीचा पूल निर्माण करतो. मलाही आणि त्यालाही मी एक लेखक बिखक आहे या अशा फालतू गोष्टींमध्ये रस नाही. त्यामुळे नेहमी भेटतो तेव्हा तो खर्रा खुर्रा भेटतो. आजही अगदी तसाच भेटला. हाय काका, आज धमाल मूडमध्ये आहेस? मग परीक्षा झाली ना, चक्क सुटलास? सुटलो बुवा. खरं तर आधीच सुटलो असतो, पण ती काहीतरी भानगड चालली आहे ना अयोध्येला, त्यामुळे एक पेपर सॉलिड पुढे गेलाय. अरे रे, तुझी भलतीच पंचायत झाली. तर काय, पहिल्या पेपरची तयारी केली तर आदल्या दिवशी टीव्हीवर न्यूज, पेपर पुढे ढकलला. 15 तारखेचं टेन्शन त्यात. तुला आणि टेन्शन म्हणजे ते रामभीमाचं नाही का काही? पुन्हा कोणीतरी ऑर्डर देईल महाराष्ट्र बंद, की आम्ही आपल्या घरात बंद. का हो काका, या मोठ्या माणसांना आम्हा लहान मुलांचं एक टाइमटेबल असतं याची काही पर्वा नसते का हो? चिन्मय समस्त मोठ्या मंडळींच्या विरुद्ध अगदी सॉलिड वैतागलेला होता. ही मोठी माणसं अशीच असतात रे, मोठं झालं की विसरून जातात आपण लहान होतो ते. पण तुझं कसलं टाइमटेबल? सुट्टीचं टाइमटेबल. सुट्टीचं काय करणार एवढ्या 3.5 महिन्यांच्या सुट्टीत? आराम, म्हणजे झोपेचा सगळा बॅकलॉग भरून काढणार आहे.
मी आवरलेलं हसू टमटमीत डोळ्यांच्या स्मार्ट चिन्मयनं टिपलं. हसू नका काका. अहो 9वी आणि 10वी झोपलोच नाही धड. रात्री 1:30पर्यंत जागायचं आणि पुन्हा पहाटे 5ला घड्याळ किर्र करायचं. तीनदा लपवलं, पण आमची दीपाली आगाऊ आहे. तिनं हुडकलं आणि बाबांच्या हातात आणून दिलं. सारखा क्लास, नोट्स, क्वेश्चन पेपर्स, नाही सिनेमा, नाही TV. आणि बरं का काका, हे सगळं हॉलमध्ये TV पाहत बसणार. जरा मी कुठे पाणी प्यायला उठल्यानंतर 2-3 मिनिटं TV जवळ उभा राहिलो की कोचावरून बसून TV बघणारी आई म्हणते, चिन्मय तुझं SSCचं वर्ष आहे म्हणून हे असं ओरडणार. काय हो काका, तुमचं किती शिक्षण झालं आहे? बाप रे, माझ्या लग्नानंतर कोणीतरी प्रथमच माझं शिक्षण विचारत होता. का रे? नाही म्हणजे तुमच्या वेळी हा 10वी 12वीचा वैताग होता का? एवढा वैताग नाही हल्ली. मला तर वाटतं 10वी आणि 12वी या दोन परीक्षा रद्द करूनच पुढे शिकवावं मुलांना. चिन्मयचा वैताग पार टिपेला पोचलेला होता. चिन्मय, या एवढ्या सुट्टीत? म्हटलं ना काका, भरपूर झोपणार आहे. हाय हाय बंटी, येतोस? मी आणतो बॅट. सॉरी काका, जरा बंटीनी बोलवलंय मला. बंटीच्या एका टॉकनं पार दूर ढकललं चिन्मयने मला. शेवटचा पेपर झाला आणि 12वीची 5-6 मुलं पेपर सोपे गेले सांगण्याचं निमित्त करून भेटायला घरी आली. गंमत म्हणजे 10वीच्या आणि 12वीच्या मुलांचं सुट्टीचं एखादं अधिकृत वेळापत्रक काढलेलं असावं आणि ते चिन्मयनं आणि सर्व मुलांनी झेरॉक्स करून वाटलेलं असावं असा संशय मला आला. पण वाटलं या सर्व मित्रांना सुट्टी सुट्टी उपभोगा, पण केवळ चिन्मयच्या आता ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणे नको. जवळजवळ 90 दिवसांची अगडबंब सुट्टी मजेत घालवा, पण त्या मजेतून काहीतरी मिळू द्या. चांगला मित्रमैत्रिणींचा ग्रुप करून कोणीतरी किल्लाप्रेमी मोठा मित्र गाठून शिवरायांचे 2-3 किल्ले सुट्टीत सर करता आले तर? रायगड पायी चढताना तुम्ही थकाल, मध्ये बसाल, वाटेत एखाद्या आदिवासी रायगडी करणी करून माठातलं ताक प्याल, न काही वेळात रायगडवर विस्तीर्ण प्रांगणात जाल. शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही शिकलाच आहात, पण त्यांना राज्याभिषेक कुठे झाला, त्यांचं सिंहासन कुठे होतं हे बघताना तुमचं मन आदराने भरून येईल. प्रतापगड पाहताना अफजल खान आणि शिवरायांच्या त्या प्रसिद्ध भेटीचा प्रसंग तुम्हाला आठवेल. कपट कारस्थानानं शिवरायांवर चाल करणाऱ्या अफजल खानाला छत्रपतींनी कुठे चोख उत्तर दिलं ते पाहताना तुमचं मनगट आणि हृदय भरून येईल. हे किल्ले हीच आपली तीर्थक्षेत्र आहेत. तिथं किशोर आणि तरुणांनी योग्य वेळी जाण्यासाठीच सुट्टी असते हे लक्षात ठेवावे. आता कितीतरी नामवंत व्यक्तींची शिबिरे देखील होत असतात. कुठे नाट्य अभिनय, कुठे छंद वर्ग, कुठे गिर्यारोहण. खरंच सांगा, झोप झाल्यावरही झोपून राहण्यापेक्षाही अशा शिबिरात अधिक मज्जा येईल नाही का?
गावात मोठं संग्रहालय आहे, चांगली पुस्तकांची दुकानं आहेत. पुस्तकांसाठी आग्रह धरा आईबाबांकडे. त्या पुस्तक जत्रेत मनसोक्त हुंदडून घ्या. पुष्कळ पुस्तकं एकाच वेळी बघणं हाही प्रचंड आनंद असतो. तो तुम्ही कधी घेतलाय? नाही. मग कोणा जाणकारांना विचारून पुस्तकांच्या दुकानांचे, वाचनालयांचे पत्ते शोधून काढा. शेकडो पुस्तकं तुमची तिथे वाट पाहत आहेत. शिवाजी सावंतांचं मृत्युंजय, रणजित देसाईंचं स्वामी, पु ल देशपांडे यांचं अपूर्वाई, पूर्वरंग, गंगाधर गाडगीळांचं साता समुद्रापलीकडे, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचं माझी जन्मठेप, सुमती देवस्थळी यांचं टॉलस्टॉय एक माणूस. किती सुचवू, भली मोठी यादी होईल. मित्रांनो, एक उत्तम पुस्तक 100 उत्तम पुस्तकांच्या बेटावर घेऊन जातं. वीणाताई गवाणकरांच्या एक होता कारभारमध्ये तुम्ही मनसोक्त रमलात की सुट्टी तर मजेत जाईलच, पण त्याहूनही सुट्टीला एक अर्थपूर्णता येईल. तुमच्या शहरात आसपास केवढी तरी कर्तृत्ववान माणसं राहत असतील. यशस्वी डॉक्टर्स, उद्योजक, लेखक, चित्रकार, यशस्वी दुकानदार, कापड व्यापारी, मोठे पोलीस अधिकारी, तज्ज्ञ, प्राध्यापक, त्यांचीही योग्य वेळ फोनवर विचारून घ्या. फक्त अर्धा तास द्या ना मला, अशी विनंती करून त्यांच्या यशाचं रहस्य तुम्ही विचारू शकता. आत्ताच्या सुट्टीत भविष्याच्या बिया पेरल्या जातील. सुट्टीचा अर्थच मुळी नेहमीहून वेगळं काम, आवडीचं किंवा अर्थपूर्ण काम हे होय. सुट्टीत केवळ आराम हा एकच विषय कंपल्सरी असलेले अनेक चिन्मय मोठ्या माणसातही दिसतात. एकच रविवार मिळतो, कुठं पाहायचं नाटक म्हणून जांभई देऊन ते कूस बदलतात. आपल्याला आळशी आणि दबकं झालेला भविष्यकाळ नको आहे. जे भांडं वापरतात तेच लखलखीत. माळावर बसून जी भांडी सुट्टी एन्जॉय करतात ती कळपतात, त्यांना गंज चढतो. आपण असे गंजणार का? That type नाही. वा, डोळे चमकले तुमचे, काहीतरी सापडलं. आईबाबांची, मोठ्या दादाताईची, आजी आजोबांची नक्कीच माझ्या सांगण्याला साथ मिळेल. मग बघा, सुट्टीतली टिंब आयुष्य घडवणाऱ्या आनंदानं भरून जातील. धन्यवाद. खरंच सगळ्या मुलांना सुट्टी एन्जॉय करू द्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. आणि तुम्हाला स्वतःला ही कथा कशी वाटली ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.